नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक अठराशे एक्क्याण्णव दोन हजार तेवीस व इतर याचिकामध्ये दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या आदेशास अनुसरून जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत व ज्यांनी मागील बारा महिन्याची अर्थकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विना विभाग प्रमुखांना कळवण्याचे निर्देश वित्त विभागाच्या दोन येथील क्षेत्रीय येथील परिपत्रकातून देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे त्याप्रमाणे अर्ज प्राप्त झाल्यानंतर माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक संबंधित कार्यालयाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या उपरोक्त संदर्भाने एकच्या आदेशात नमूद केल्यानुसार संबंधितांना सुधारित सेवानिवृत्तीविषयक लाभ अनुदेय करताना त्यांनी अर्ज दाखल केलेल्या दिनांकाच्या मागील तीन वर्षे थकबाकी अथवा त्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक यापैकी जे कमी असेल तितकी थकबाकी देण्याबाबत तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता करणाऱ्या कोणत्याही सेवानिवृत्तीचा अर्ज न फेटाळण्याबाबतचे निर्देशही सदर परिपत्रकान्वये देण्यात आलेले आहेत. सबब वित्त विभागाच्या उपरोक्त दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसच्या परिपत्रकास अनुसरून दिव्यांगाच्या विशेष शाळा, कार्यशाळा, मतिमंद मुलांची बालगृहे यामधील जे कर्मचारी अधिकारी दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले असतील किंवा भविष्यात सेवानिवृत्त होतील यांनासुद्धा एक जुलैची वेतनवाढ अनुदेय करण्यात येणार आहे. आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांनी सूचित करण्यात येते की त्यांच्या स्तरावरून राज्यातील दिव्यांगाच्या विशेष शाळा, कार्यशाळा, मतिमंद मुलांची बालगृहे यांच्या निदर्शनास आणावी. संदर्भातील शासन परिपत्रकानुसार याबाबतची कारवाई कार्यवाही करण्याचे निर्देश द्यावे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.